खेड कृषी उत्पन्न बाजार समितीत मागील 25 वर्षात कामगार भरतीत आणि पदोन्नती देताना मोठा गैरकारभार झाल्याचा आरोप करत याच बाजार समितीचे माजी संचालक राम गोरे यांनी रविवार दिनांक 26 जानेवारीपासून चाकणमध्ये आमरण उपोषण सुरू केले आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी सोमवारी 27 जानेवारी रोजी राम गोरे यांची प्रकृती खालावल्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर प्रशासनाने तातडीने याबाबत कार्यवाही करण्याचे आश्वासन दिल्यानंतर गोरे यांनी आमरण उपोषण स्थगित केले. आंदोलनकर्ते राम गोरे, सहाय्यक निबंधक सचिन सरसमकर व बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे यांनी याबाबत काय सांगितले पाहूयात.
उत्पन्न बाजार समिती, महात्मा ज्योतिराव फुले मार्केट गणपतीच्या मंदिरामध्ये 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनी सकाळी 10 वाजता मी मार्केट कमिटीच्या जे गैरव्यवहार झाले किंवा त्याविषयी ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारी मी गेले 3 वर्षापासून पणन संचालकांच्या ऑफिसमध्ये अर्ज दाखल करून त्याची पूर्तता करण्यासाठी मी वेळोवेळी त्यांच्याकडे गेलो आणि त्यानंतरसुद्धा मला त्याची दखल झाली नाही म्हणून मी उपोषणाचा मार्ग अवलंबला आणि काल 10 वाजल्यापासून मी आता 30 तास झाले मी उपोषणाला बसलेलो आहे. आणि खेड तालुक्याचे AR साहेब, सरमरकर सर, सभापती साहेब, तेजस झोडगे, माणिक शेठ गोरे, तुकाराम शेठ कानगे सगळे मान्यवर आणि आडते मंडळी हितचिंतक या ठिकाणी आले आणि मला विनंती केली किंवा आपण तो प्रश्न मिटू, आपण तुम्ही उपोषण सोडा. आणि मी सगळ्यांच्या आग्रहास्तव आणि संस्थेचं कामकाज यापुढं पारदर्शक व्हावं या उद्देशानं मी सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी माझं उपोषण सोडत आहे.
तर गोरे यांचे जे तक्रार अर्ज आमच्याकडे पेंडिंग होते त्या संदर्भात आपण बाजार समितीकडून पण वारंवार खुलासा मागवला होता, पण खुलासा काही संपूर्ण मुद्द्याचा खुलासा आले नव्हते सकाळी संपूर्ण तक्रार अर्जाचा. पण ते निश्चितच त्यांनी मला आश्वासित केले बाजार समितीने की बाबा त्यांचे खुलासा देऊन या संदर्भात त्यांच्या तक्रार अर्जाच्या पेंडिंगच्या संदर्भात आपण 29 तारखेला DDR साहेबांची तर आपण हिअरिंग ऑलरेडी काढलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांना ते सगळे तक्रार अर्ज पण दाखवले आणि त्या सर्व तक्रार अर्जाच्या संदर्भात त्यांचं म्हणणं, बाजार समितीचं म्हणणं, आमचा माझा अभिप्राय आणि त्या संदर्भात साहेब योग्य ते कायदेशीर जो निर्णय असेल तो निर्णय घेतील.
निश्चितपणानं AR साहेब देखील आहेत, आमची DD साहेबांची देखील चर्चा आली. रामशेटनी जे प्रश्न उपस्थित केले ते 2003 ते 2010च्या दरम्यानचे जास्तीचे आहेत. जरी हे जुन्या काळातले असले परंतु जर बाजार समितीमध्ये त्या काळात जरी काही गैरव्यवहार झाला असेल तर आम्ही सगळ्या कागदपत्रांची पडताळणी करणार आहे. परंतु बाजार समितीचा सभापती या नात्याने मी एवढंच आश्वासित करतो, त्यांनाही देखील केलं आहे की या मागच्या काळात जरी काही चुकीचं काम झालं असेल तर आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही. आता चौकशीमध्ये देखील जर काही चुकीचं झालं असेल त्याला पाठीशी घालणार नाही. आत्ता देखील बाजार समितीमध्ये कामकाज करताना पूर्णपणे पारदर्शी करण्याचं काम आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करतोय. आणि त्यांनी जे उपस्थित केलेले प्रश्न आहेत ते आम्ही सगळे ही नवीन बॉडी निवडून यायच्या अगोदरचे सगळे प्रश्न आहेत, जुने.